सोलापूर शहरातील दक्षिण सदर बाजार परिसरातील विद्यानगरात एका निवृत्त शिक्षकाच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी रोख रकमेसह 6,55,000चे दागिने पळविले होते. फिर्याद दाखल होताच सदर बाजार पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरणाच्या पथकाने दोघा चोरट्यांना त्वरित अटक करून चोरीस गेलेला ऐवज जप्त केलाय. विद्यानगर येथे राहणारे हारून जलाल साब करकम, वय 74, हे घराला कुलूप लावून गेले होते. मंगळवारी पहाटेच्या सुमारास चोरट्याने बंद दरवाजाचे कुलूप तोडून कपाटातील 2,75,000 रुपये रोख आणि 80 ग्रॅम सोन्याचे दागिने असा 6,55,500 रुपयांचा ऐवज पळवला होता. या चोरीची फिर्याद सदर बाजार पोलिसात दाखल झाली होती. घटना मोठी असल्याने फौजदार नितीन शिंदे आणि पोलीस नाईक सागर सरतापे यांनी तपासाची चक्रे फिरवली. घटनेचा तपास करून रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा शोध घेतला. त्यापैकी एक आरोपी सिद्धार्थ चौकात येणार असल्याची त्यांना माहिती मिळाली. त्याचप्रमाणे पोलिसांनी रोहित लक्ष्मण बाबावाले याला पकडले. त्यानंतर त्याचा साथीदार विशाल रमेश बाबावाले याला देखील अटक करून पोलीस कोठडी घेतली. दोघांनीही चोरी केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे पोलिसांनी चोरीस गेलेला माल जप्त केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, सदर बाजारचे पोलीस निरीक्षक अजित लगडे, भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार नितीन शिंदे, पोलीस नाईक सागर सरतापे, हवालदार औदुंबर आटोळे, संतोष मोरे, शहाजहान मुलाणी, राजेश चव्हाण, लक्ष्मीकांत फुटाणे, मल्लू बिराजदार, सोमनाथ सुरवसे, अब्रार दिंडोरे, हनुमंत पुजारी, महिला हेड कॉन्स्टेबल शोभा कुंभार, नंदू भटकर, लक्ष्मण राठोड, इरफान नदाफ आदींनी केली.